बसले का ठुमकून ठामकून?
हा बसलो ना. काय म्हणते काय म्हणतो?
हा वाजले आता पाच, झालं टायमिंग पाणी यायचा.
हा ना, मग तू एक काम कर, हांडे सगळं आणून दे, आज मी हांडे भरून देतो.
हा हा तुम्ही पाणी भरता आज?
हा.
अहो पाणी कशाला भरता तुम्ही? बसा, ते तिकून पाहिल बराबर तुम्हाला.
कोण ना कोण <laughs> ओके कोण कोण पण
तुम्हाला ती तुमची लाडाची ती अप्सरा.
सर काय माझ्या डोक्यात आहे ना.
आठवा आठवा, रोज तुम्हाला पाच वाजता भेटायला येते ती. तिकडचा नळावर त्याच्या जाळ पडेल राहतो, आपल्या नळावर पाणी भरायला येते.
बरं मी काय म्हणतो, एक काम कर ना, तू माझ्या काकी सगळे हांडे आणून दे, घसून दे, घसून दूध ठेव, लाय लाय नळा पाण्याला काय की मी भरतो.
हा पाणी भरताना हंडे घसताना तुम्ही आता सगळं करशाल. मागच्या दोन वर्षापूर्वी नाही, जेव्हा दोन वर्षापासून ती इथं राहायला आली तेव्हापासून तुम्ही डेली पाणी भरताय घरामध्ये. पार गिल्लास ना गिल्लास, वाटे ना वाटी भरून ठेवता घरातलं. हा दोन वर्षापूर्वी तुम्हाला पाणी भरता नाही आलं.
बरं टिपाड टिपाड
हा टिप टिपाडा भरताना रात्रभर पाणी भरता का?
नाही नाही पाणी संपतो
हा नाही रात्रभर भरा ना.
नाही, काय थोडंफार उरलं ना ते आपल्या पाहुणे ते आपल्या ती मॅडम काय करून हांडे नेऊन देतो घरी मी
नाही नाही, आज आज जर आली ना ती मॅडम तुमची, अहो तिच्या घरी पाणी भरायलाच राहा ना तुम्ही रात्रंदिवस.
तिच्या घरी नेऊन देतो ना, पाणी वाया जाते ना.
नाही पाणी भरायलाच राहा तुम्ही तिच्या इथं. नाही आता ती मॅडमच आली दोन वर्षापासून आपल्या गावामध्ये.
हां स्वभाव खूप चांगला आहे हो.
हा तिला चांगला स्वभाव आहे ना. घरात घालता का तिला? घरात घालता आपल्या?
कधी उतारटावणी मला बोलली नाही, कधी उतारटावणी मला आवाज आवाज करून बोलते ती.
नाही आपल्या घरात घालता का तिला? नाही माझ्या कधी गुणगान गायले नाही ते. आता दोन दिवसात आले तिचे गुणगान गाव राहिले का तुम्ही? हा ह्या बा आता नळाला पाणी येईल.
ऐक ना, दारावरून जर गेलो बिगर चार्ज मला कधी पाठवत नाही.
म्हणजे तुम्ही घरात बी जाता का तिच्या?
नाही वट्टू चहा पितो पर बोली ती मला.
हा वट्यावर का घरात?
हा त्यांच्या घरी पाहुणे नसते का मला सारखी फोन करते, मटण उरलं का मी येतो जातो खायला.
हम्म तुम्ही कुत्र्यासारखं उरलेलं मटण खायला जातातच तिथं.
नाही नाही पंक्तीत खातो पंक्तीत.
हा पंक्तीत खाता ना?
हां
अहो ते का तिच्या घरी का काळा कुत्रा राहत नाही, तिचा नवरा इथं राहत नाही, कसं काय तुम्हाला बोलत होती? हा
ते अर्धा किलो मटण आणते ना ती एवढं एवढंच खाते, बाकीचं मला देऊन टाके.
हा ए बा तुम्ही इथं बसता नाही, बसायचा ठेपा बिलकुल मोडून टाकायचा आजपासून.
काय बरं
हे पलंग आहे ना मी घरात घेऊन जाणार आहे. इथं बसायचं नाही तुम्ही अजिबात, इथं खाली नाही बसायचं.
मग इकडं खाली बसतो
हे वट्टा मोडून टाकल मी.
का बरं? आईला तू पार बांधावलं बा मला.
नाही तर एक काम करते, हा नळ तोडून टाकते मी आता. हे समोरचा नळ आहे ना, हा नळ तोडून टाकते मी, घरात कनेक्शन घेते.
हां आणि मग आपल्याला पाणी नाही, आपण तिच्या नळ पाणी भरायचं जाऊ तिच्या नळ.
हा अहो त्याच्या नळावर तर ते आपल्या नळावर पाणी भरायला येते, तिला तिकडचं पाणी गोड नाही लागत तिला, आपल्या तुमच्या नळाचं पाणी गोड लागतं तिला.
का बरं? हे खारं पाणी नाही का ते खारं पाणी, आपलं पाणी लय भारी.
हा हा आणि गोड पाणी आहे का? चला उठा घरात तुम्ही आता.
ये या साहेब गोड पाणी ते साहेब
ते येईन थोड्या वेळात, ऐका तुम्ही माझं ऐका, ते येईन, तुम्ही घरात चला पहिलं, मी पाणी भरते सगळं.
नाही मला पडतं कडतं सर.
नाही पडू दे ना, घरात पडा तुम्ही, घरात पडा म्हणले ना मी, घरात पडा तुम्ही.
अरे लय कमराला कळ लागली. हा घरात लय मच्छर रे.
हा असू द्या मच्छर, मच्छर अगरबत्ती लावते.
हा मच्छर पड.
नाही नाही तुम्ही उठा इथून.
अगं काहीच नाही कर, मी भीती का तोंड करून भीती का तोंड करून झोपतो नाही पाहत वय इथं आवत समी
नाही म्हणले तुम्ही ते टाक, आम्ही घरात गेले का बरोबर तिच्याकडे बघता तुम्ही. नका नका चला तुम्ही चला, नाही तर आबा मी नळ उपटून टाके ना. चला उठा तुम्ही, उठा उठा आता.
झोपू दे का अगं मला टीचा पडलं जाऊ.
हा तुम्ही आता मांजरी सारखं पडता असं बिल्लू मांजरी सारखं, नंतर ती आली का बरोबर टाका मका बघता.
नाही नाही आज आज तिच्याकडे नाही पाहणार मी आज आठव.
आता ते येईन, ऐका तुम्ही, चला लवकर. अहो ते यायचा टाइम झालाय, चला ना.
अगं नाही ना, मी म्हणतो पाहणार मी नाही पाहणार.
तुम्ही बघता ना, तुम्ही मला माहिती. चला तुम्ही.
जर जाऊ मी पाहिलं का मग मग मला बोलवय.
हा मग तुमच्या डोळ्यात मी बघा काय घालन मग. हा हा तुमच्या डोळ्यामध्ये माती घालन मी डायरेक्ट. तुम्ही झोपायचं नाटक करताय.
जाय गे जाय अवदास जाय.
मी आहो तसं दिसतंय तुम्हाला. तुम्ही घरात चला पहिलं, तुम्ही घरात चला पहिलं.
त्या आजी कारकासा त्या कारकासा. अगं झोपले ना कटकट करू.
नाही घरात चला पहिलं तुम्ही. हा बा तिचा टाइम झाला यायचा, घरात चला. तिचा यायचा टाइम झाला, तुम्ही घरात चला.
अगं थांब ग
चला तुम्ही, चला पहिलं घरात तुम्ही,
बाई, मी तुला सांगतो.
चला तुम्ही पहिलं घरात. ती बाई यायचा टाइम झालाय, तुम्ही घरात चला पहिलं.
ती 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 तर माझं काय
या बा माझा तरफडा होऊन जातो बरं का जीवाचा.
तरपड का लावून ती एवढा.
तुम्ही कशाला तिच्याकडे बघता एवढं?
बरं नाही पाहत यायला तुझ्या कटकटी नाही ना. मला एखादा चष्मा दे.
हे चष्म्यातून का दिसत नाही का?
नाही काळा चष्मा यायचा नाही दिसत आंधळा चष्मा.
नाही चष्म्यातून दिसत नाही का तुम्हाला? काय उलट चांगलं दिसत हिरोवाने तुम्ही. नाही पाहायचं इथं, चला तिकडं, तिकडं चला तुम्ही घरात चला पहिलं.
<laughs>
तुम्ही घरात चला, तिचा यायचा टाइम झालाय बरं का.
आयला लईच
तबा ते नळावर येऊ राहिली. चला पटकन घरात तुम्ही.
आली का?
अहो, तुम्ही चला ना. काय बाई लय त्रास झाला का माय. अर्ध इकडं इकडं बाई, अरे देवा. अहो इकडं चला, इकडं धरपडामध्ये घरामध्ये.
नाही नळाला इकडच्या नळाला खूपच पाणी ग- बारीक आहे. तर इकडच्या नळाला बघावं लागेल किती. कोणी आज नाही बाई डुकू राहिले. पाणी येईलच.
तुम्हाला घरात बसायला लावलंय माग माग.
पाणी नाही आलं का हो ताई नळाला?
येईन येईन आता पाणी येईन ना, येईन ना पाणी.
काय ग बाई? ए, तुम्ही इकडं वा, तुम्ही इकडं वा, मला थोबाड आहे तिला बोलायला. वा इकडं मध्ये वा तुम्ही.
लाव ना लाव.
काय होतंय हो? काय झालंय?
काय नाही, चला बाई, चला तुम्ही.
हा,
हांडा भरून दे बघ पाहुणीला.
हा तुम्ही मध्ये वा ना, तुम्ही
अहो काय होतंय असे?
मध्ये वा.
ओ ऐका ना ताई, तुमच्या नळाला पाणी नाही आलं का आज?
हा का बरं तिकडच्या नळाला पाणी नाही का?
पाणी नाही आलं? तिकडच्या नळाला एकदम बारीक आहे हो.
हा अगं बाई तुम्हाला एकच हांडा भरायचा राहतो,
हा हम्म.
आमचा मस्त मोठा नळे भरा
तुम्ही वर थोबाड.
हा पा तुमच्याकडे मोठा नळ आहे म्हणे.
मग तुम्हाला मोठा नळच आवडतो का?
हा द्या ना एक अंडाभर पाणी. मी कसं आहे ना, नवीन आलेली आहे ना त्याच्यामुळं.
अहो हा नवीन आले पाहते मी तुमचं दोन वर्षापासून पार माझा नवरा येडावला.
द्या, मी देतो भरून.
हा घ्या द्या.
ए बाई
अहो ते पाणी देताय हो ताई.
काय नाही, कधी आमच्या घरात कधी पाणी भरलं ना, तुझ्या घरात काय भरणार आहे ती?
नाही माझ्या घरात नका त्यांना पाठवू पाणी भरायला, फक्त मला एक हंडा पाणी द्या.
हा हा तुझ्या तुझ्या नळावर पाणी भरत जा ना तू.
आमच्या नळाला पाणी बारीक येतो.
स्वभाव लय भारी बघ, स्वभाव लय भारी तिचा.
अहो तुमच्या डोक्यात दगड टाकल मी उगाच.
ओ नका ना म- तुम्ही नवऱ्याला मारता?
हा मी मारतो नवऱ्याला, असा असं पिसाळ्याला नवऱ्याला तर मारावंच लागतं.
आमची खानदान आहे तशी,
हा म्हणजे
हा पिसाळ्याला नवरा
खानदान तशी.
नवरा बायको तुम्ही? नाही बाई माझ्या नवऱ्याला तुम्ही मारत नाही बाई मी.
पिसाळेल कुत्र्याला नाही ना मारत, म्हणून नवरा सोडून दोन वर्षापासून इथं आली बाई.
नाही. कोण तुला? अहो तुम्हाला कोणी सांगितलं?
तुमचे मिस्टर तिथं राहत नाही ना?
कोण कोण बोललं?
हा ते नळ सोडून तुला हाच नळ आवडतो माझ्या दारातला.
अगं बाई आमच्या नळाला पाणी येत नाही म्हणून मी आली तुमच्या नळावर.
हा येत नाही.
दे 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 बरं पाहुणे.
अगं बाई तुला एकच हांडा भरायचा राहतो, तिथं उभा राहून भरून घ्यायचं ना त्या नळावर.
नाही तर नेऊन दे पाहुणे हांडा घरी.
मी नेऊन देऊ?
पाणी असेल तर द्या ना तुमच्या घरात.
दे माझ्याकडे
आणलंय माझं खेटर तिला नेऊन द्यायला.
दे भरून दे, मी मी
ओ हे काय बोलणं?
तुम्ही तुम्ही बना तिचा गुलाम बनता का तुम्ही?
नेऊन घालतो.
अ हे काय बोलणं आहे तुमचं आलं?
लाज धरा ना थोडस. नाही काय बोल ना बाई, माझा नवरा दिमाखात नाही राहिलेला, तू या नळावर पाणी भरायला येऊ नको.
हा तुमच्या नळाला पाणीच आलं नाही ना हो, पाणी नाही आलं ना तुमच्या नळाला.
हं? मग तू या एक घंटा आधी येऊन उभा राहिली का इथे वेटिंगला?
मग दे ना मला घरातून पाणी.
हा घरातून दुसऱ्या गावात कोणी दिसलं नाही का तुला पाणी भरायला?
गावात कोणाच्याच ना घरी पाणी नाही.
माझ्याच घरचं पाणी गोड लागत हिला,
हा
ते स्वभावानं मी लय आवडत तिला गावात.
आमच्या नळाला आहे ना लेट पाणी येतं, म्हणून मी तुझ्या नळाला आली.
म्हणून तुला माझ्या नवऱ्याचा नळ आवडतो.
तुझ्या नळाला लय बरोबर पाणी येतं.
आपला नळ उतारावरच आहे ना, त्याला पाणी जास्त येतं इकडं.
हम्म
हा मोठा फोर्स आहे बाई तुझ्या नळाला, म्हणून आली मी.
माझ्या नवऱ्याचाच नळ तुला गोड लागतो का? हा
ए पाणी लय गोड आहे आपलं, आपलं पाणी लय गोड आहे प्यायला.
ए बाई नवऱ्याचं न- नळ म्हणल्यावर तुझ्या नवऱ्याला
अहो तुम्ही मध्ये मध्ये लुडबुड करू नका ना, तुम्हाला कळतं का नाही काही भाषा?
पाणी आलं नाही ना ग बाई नळाला.
हा बाई दिसली का असं पिसाळ्यावानीच होऊन जातोय माणूस.
तुमचा नवरा आंधळा आहे का? एवढा मोठा चष्मा लावून घेतलाय काळा काळा.
अहो अहो ते चष्मा काय माहितीये का, हिरो दिसायसाठी चष्मा लावलाय. त्याला वाटतंय हा चष्मा लावला का मी हिरो दिसन.
हम्म. ती हातावर घडी कंपल्सरी असते का?
अहो ते
पाठीमाग हातावर.
हे आवडतं ना असं आवडतं तिला.
हा नाही मला आवडत बिवडत नाही तुमचं, काहीच आवडत नाही मला. फक्त पाणी नळाला आलं नाही तुमच्या आल्या तर एक हंडा द्या ना मला एवढा भरून.
बाई पुढे बी घर आहे, इकडे बी घर आहे.
नाही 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 नाही,
अहो त्यांनी कोणीच पाणी नाही भरलंय.
हा
विचारलं मी, इकडं पण विचारलं, इकडं पण विचारलं.
पाहुणी बाई लोकांच्या घरी नाही यावायची, आपल्याच घरी ती पण नाही पाहुणे गावात पाहुणे येईल आपल्या.
तुमची पाहुणे का ती? तुमची फेवरेट पाहुणे वाटतं गावात पाहुणे.
अ जाऊ द्या तुम्ही ते भांडा भांडी नंतरून करा, मला पाणी द्या ना,
हा ताई तुम्ही एका एक काम करा, दुसऱ्या घरी जा आणि पाणी घेऊन या बाई. नाही नाही मी काय
एवढाच हंडा द्या मला फक्त.
दे आपल्या घरातलं दे.
माझ्या घरातलं पाणी, चला तुम्ही घरात, तुम्ही नका लय मध्ये लुडबुड करू.
येऊ का मी?
आपण आपण सगळं पाणी पिऊ दे ना, तू ताजा हांडा दे ना तिला पिऊन दे.
नाही नाही बाई बाई नाही. हा ताजा अंडा हिला देऊ ना.
हम्म.
अहो तुम्ही सगळं देता त्याच्या हवाली करून. चला तुम्ही घरात.
अ ताई कुठल्या कुठं नका बोलू, मला फक्त पाणी द्या.
अहो तुम्हाला काय बोलत नाही बाई, माझा नवरा हपळेल नवरा आहे.
येऊ का मग मी घरात येऊ का मग?
नाही नाही माझ्या घरात नको येऊ बाई, ते नळाला पाणी नाही घाल.
अहो आमच्याकडे लोक येतात ना तर आम्ही ना चहा पाणी नाश्ता असं विचारतो.
तुम्ही मध्ये चला. आम्ही त्या लोकांना जसे आम्ही
तुमच्या तुमच्याकडे काही पद्धत बिद्धत आहे का नाही?
ऐ चहा ठेव पाहुलं.
आम्ही आम्ही चहा ठेवतो, पाणी ठेवतो.
चला ना मग येऊ मी.
नाही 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 नाही
अहो मला चहा वगैरे नका देऊ, पण पाणी द्या ना एक हंडा मला.
हा पाणी तुम्ही त्या नळावरून घेऊन टाका.
अहो तुमच्या नळाला पाणीच आलं नाही ना हो.
माझ्या जावाचं शेजारी घर आहे, माझ्या जावाच्या माझ्या जावाच्या घरून घेऊन जा.
नको नको तिकडे नको तिकडे नको, आपलंच
नको मला जावा बिवाचं घर तुम्ही द्या ना.
तुम्ही म्हणता ना पाण्याचा धर्म राहतो, माझ्या
हा
आपण कुठे जावं केलंय जावं
जावाच्या जाव जाव
मला फक्त तुम्ही घ्या,
मी ऐकलं जाव.
माझे जाव.
तुम्ही द्या ना एक हंडा मला फक्त.
नाही नाही तुम्ही तिथून घ्या बरं.
अ एकदम प्रेमानं बोलते मी, द्या ना मला, तुम्हीच द्या, एवढा एकच अंडा भरून द्या.
इसके तसके नका मारू, आणि ताजं पाणी दे.
बाई तुमची तुमची बाई लय प हे हो.
लय अवदास आहे ती, आता काय सांगायचं बाई.
हा परत नाही तर टाकल तुमच्या डोक्यात अंडा बिंडा.
अख्ख्या गावातला बाय वाईट आहे तिच्या संग, लय तोंड तिला.
हा हा का
तुम्ही काय एवढं गुलू गुलू बोलू राहिले? धर ग बाई धर,
काय? आओ हो हो हो
हम्म.
घे ग बाई पाणी, जा एकदाच निघून, परत येऊ नको इकडं उद्यापर्यंत.
अ, डो डोक्यावर घेतो मी, नेऊन घालतो त्या बायला सवय नाही ना,
हा मला कमरावर नाही हे करतायत ना त्यांना पाठ.
ए बाई जाय ना आता, का एवढं बी करू का तुझ्यासाठी?
आओ नाही म्हणजे हंडा अ द्या- घ्या ना एवढा, चला बरं घरपर्यंत घ्या.
पाणी दिल्यावरतून म्हणते नवऱ्याला पाठव तुझ्या. हा म्हणते अ इकडे हा तुम्ही चला वरती.
नेऊन घालतो ना आता.
अ तेवढा तिथपर्यंत येऊ द्या ना हो.
ए बाई जाय ग बाई.
अ अ दादा अ दा अ ताईचा येऊ द्या ना अ.
अहो काय गे तुम्हाला काय सांगितलं बसायचं नाही.
मग आता कुठं बाजू
ए बाई जाय ना अ बाई पाणी दिलं तुम्हाला, जा ना तुम्ही.
येऊ का मी? मला नाही पकडल्या जाते ना, कमरा कंबर दुखत ना.
थांबा. ओ ओ भाऊ इकडे एक मिनिट. बाई माझ्या नवऱ्याला काही बोलू नका, या भाऊला घेऊन जा. एवढा हंडा त्या बाईचा तिथवर नेऊन ठेवा.
तुम्हाला एवढा अंडा पकडता येईल का हो?
नाही नाही त्याला टीचा भरले मी नेऊन घालतो घालतो.
हा त्या अंग आहे माझं घर, तिथं न्यायचंय.
द्या बरं त्या मॅडमचा नेऊन ठेवा तिकडं.
अ त्यांना नाही जमणार ना.
तुम्ही वा घरात, तुम्ही घरात चला. ओ भाऊ जा तेवढं घेऊन जा हंडा.
अ तुम्ही तुम आहात नाही तुम्हाला आम्ही नवीन आलोय.
कुठं तुम्ही कधी नवीन आले का?
हो तुमच्या हात पाय दुखतील ना.
मला मी आजच पाहिलं नाही, घेतो ना मी जरा.
नाही नाही दुखतील, मला कसं तरी होतं कमराला ते.
अहो तुम्हाला का माझा नवराच लागतो का? हा काय ताकदवार नाही.
मग त्यांनी ताकदवार आहे ते.
हो जा भाऊ.
नका नका
अहो हा माणसाला, या माणसाच्या हाताला रगा हे
या ना.
त्यानं आहे ना, अहो त्यानं टिपाडं फोडेल इथं हांडा काय
झालेलं आहे. हा ते कसं आहे नाही हो कोणत्या मा
थांबा दुसरा माणूस बोलवते. ए भाऊ इकडे रे, ए भाऊ इकडे ना.
हा, मी नेतो ना आता, एवढं काय
नका नका कोणत्या माणसाला नका बोलू, चांगलं नाही वाटत ना ते. ओ दा भाऊजी चला ना तुम्ही एक घेऊन,
शहाण्या हाताने मी नेऊन घालतो.
एक पाहिजे का तुम्हाला? एक काम करा, तुम्हीच नेऊन द्या.
हा चालेल चालेल
बाई काय यावदासा माझ्या नवऱ्याच्या मागं लाग.
तुम्हीच चला ना.
जाऊ तू.
काय
अहो बाई या बाबा दिला ना तुम्हाला, याला जा ना घेऊन तुम्ही.
अहो त्याच्यात ताकद नाही आहे, बाबा मध्ये ताकद आहे.
अहो याच्यापेक्षा हा दष्टपुष्ट आहे, चांगला
अंडा उचलतो मी, मग दिसतोय ना.
त्याला
मा हाडकात
मजबूत आहे.
त्याला लकवा झालाय.
रक्त हाडकात रक्त
अहो लोकांच्या काय मासात रक्त राहतं का?
अहो त्याला नाही का, त्याला रगत पिती झाली आहे, या बाबाला काही नाही झालेले.
हा नाही काय बोलती,
अहो बाई त्याला सांगण्यापेक्षा ह्या माणसाला घेऊन जा ना. पोरगा रिकामा आहे, कुवारा आहे वरतून, याला घेऊन जा हंडा घेऊन.
अगं बाई नको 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 नको, अरे गप रे बाबा.
हम्म त्या बिचाराचं लग्न व्हायला लेकरा बाळाचा बाप आहे, त्याला कुठे घेऊन जाती?
त्याला त्याच्यात लय जोर आहे, त्याच्या त्या माणसामध्ये लय जोर आहे, तो ताकशीर.
नाही काय गेलं काय फरक पडत, लय जोर आहे आपल्याला.
हा तो ताकशीर माणूस आहे. घ्या ना अंडा, घ्या ना भाऊजी.
दे ना.
आता काय करू मी? अहो तुम्ही जा ना घरात,
अरे पाहुणे
अ
तुम्ही जा घरात, तुम्ही जा बरं
पाहुणे नाही म्हणतो.
चष्मा.
घरात. काय त्रास दिला बाई या
अरे
आजारी नाही काही नाही मी.
माणसाने.
गप ना रे बाबा रे, तू कशाचा मधी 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 येतोय?
त्यांनाच न्यायचं का? त्यांनाच नाही पाहिजे का तुम्हाला?
हा अंडा तुझ्याकडनं उचलल्या जाणार नाही ना, गप ना तू.
एक काय दोन अंडे उचलतो, दोन अंडे उचलतो मी.
कोंडून घेतलं बघ त्या बाईनी त्या माणसाला. अरे गप ना बाबा.
जा आता याला घेऊन. अशी बी याला बी बायको नाही आहे, तुमचा नवरा जवळ नाही आहे, जा याला घेऊन हंडा घेऊन जा.
मी काय करते? हम्म.
चला मी अंडा बी हे कर.
जा बाई, आमचा संसार नका मोडू.
ए बाबा अरे मला मी घेऊन जाईल गप, तू इथंच बस या बाईपाशी.
हा
म्हणजे तुला माझा नवराच पाहिजे होता काय हंडा न्यायला?
नाही नाही मी काय म्हणते, मी काय आता तुझ्या नवरा पण घेऊन जात नाही, तुझ्या नळाला काय पाणी आलेलं नाहीये
म्हणजे काय पद्धत आहे काय?
हा
आणि तुम्ही मला हा हंडा भरून दिलेला आहे, हा हंडा रिकामा करून दे मला, नकोय मला तुझ्या घरचं पाणी.
हम्म म्हणजे म्हणजे तू पाण्याच्या निमित्ताने माझ्या नवऱ्याला पाहायला आलती का?
हा तुझा ए गप रे बाबा, तू काय मधी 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 डुचू डुचू
मी मोकळाच आहे ना, मी मोकळाच आहे ना, घेऊन जातो काम. अंडा न्यायला मोकळा आहे
त्या टोपड्यामध्ये तुला काय दिसलं का?
करतोय?
तो टोपड्या नवऱ्यामध्ये एवढं चांगलं मॉडेल आहे, याच्यासोबत
अगं तो टोपड्या, अगं
ना. मग
जाईल ना निघून.
ते मॉडेल तुलाच ठेव, हे तुझं पाणी घेऊन घे.
माझा भाऊ येतो, मी कशाला ठेवू मला?
तुझं भावी नाही, पाणी घे वतून,
म्हणजे तू पाण्याला नव्हती आली का?
तू पाणी तुझं घे वतून बाई, मी पाणी भरून गेलं, आमच्या नळाला लय पाणी येतं, घे घे वतून.
डोक्यावर होता इथं, डोक्यावर होता ना, पाणी नाहीच पाहिजे, डोक्यावर होता.
ए तुला कोण मध्ये मध्ये यायला लावलं होतं रे? मध्ये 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 मी घेऊन जातो, मी घेऊन जातो करोला घ्या
डोक्यावर मी नेलं असतं ना घरी. म्हणजे काय तुम्हाला त्याला घेऊन जायचं का? अहो मी मोकळा होतो, मी अंडा रिकामा निघो,
बाई या बाईच या बाईच्या या बाईच्या मनात काहीतरी काळा बेरं दिसतं बाई माझ्या नवऱ्याच्या बारात.
वेगळंच आहे काहीतरी.
कोणाच्या मनात?
बाई आम्ही जावा का तू जाते इथून?
हे पाय आता पाय आ पाय ऐकून घे गे बाई, आता ऐकून घे.
मी सोडू का गाव का तू सोडती? हा
मी नाही का भांडायला ना आली होती आणि मी कशात कोणत्याच गोष्टीला आली नव्हती.
हा मग
मी फक्त तुझ्या नळाला पाणी आहे का बा बघायला आली होती.
हा
तुझ्या नळाला काही पाणी नाही आहे, तुम्ही मला हंडा भरून दिला, मी तुझं तुझं पाणी तुला रिटर्न दिलंय आणि तुला तुझ्या नवऱ्याला कुलूप लावून घेतले.
हम्म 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 हम्म
मग आता तुझा पा नवरा बी तुलाच ठेव, तुझं पाणी बी तुलाच ठेव आणि हा कोण आहे हा याला बी तुलाच ठेव.
आता मी येतो ना, हो घरी भरून देतो ना पाणी तुम्हाला, तिकडून नळा त्या नळाला
हा ह्यो पाणी भरायला तयार आहे हा.
हा रिकामा अंडा आहे, याच्या डोक्यात टाकून देईल मी.
हा मी भरत नाही नाही मी भरून
ए जा पाणी भरून द्या बाई त्याचं.
नाही नाही, हा
मी भरून देतो.
हा जा.
रिकामा अंडा केलाय मी, हा तुझ्या डोक्यात टाकून देईल तो, हा एवढा तर अजून होऊन जाशील एवढा.
नाही नाही, माझं घर तरी बघणार नाही. तुमचं घर कुठे?
अरे गप रे.
घर कुठे आहे? तिकडेच आहे का?
काय
हे तू तीन नंबरचं घर तिथंच आहे जा.
हो. हा, महिना झाला का राहायला आले?
तिकडे येऊ नको, तिकडे येऊ
हा दोन दोन वर्षापासून येईल.
नाही, पाहून घेतो ना मी.
नको.
ब- आता- अहो, घरपोच पाणी आणून दिलं मी.
तुझ्या हे पाय, तुझ्या डोक्यात मी अंडा टाकून देईल. माझ्या डोकं पाय आधीच हा डोका डोक्यात टाकल मी, हा रिकामा झालेला आहे आता.
पैसे पण लागणार नाही, घरपोच पाणी देईल. बरं जा, मला नाही नको ते नको, जा.
हा काय अवदस आहे, नवऱ्याला घरात कोंडून दिलं. काय बायका आहे बाई. हम्म.
काय बाई बाई पाणी नाही नेलं नुसतंच अं, पाण्याच्या बाण्याने आली होती वाटतं ती.
गेली का?
हा गेली, या बाहेर आता. आता हा हा बा परत कधी तिला थोबाड दाखवलं ना तुमचं माझ्या इतकं वाईट कोणी होणार नाही.
काय बांधली नाही ती संग? बांधली बिंडली नाही.
मी फारकत देऊन टाकल तुम्हाला. त्या बाईच्या नादी लागू नका तुम्ही, ती बाई चांगली दिसत नाही मला.
तिनं माझा फोटो काढे का बरं? लय खूप चांगली तुझ्यापेक्षा,
अहो लक्षणं चांगले नाही त्याच्या, दिसायला काय करता?
तुझ्यापेक्षा भारी ती ढवळी.
हा अहो ढवळी पण त्याचे लक्षणं कसे, गावातले एक माणूस त्याने सोडलं नाही ना, येडं करून सोडले सगळे.
गेली का?
अहो तुम्ही इकडं वाश आहे बाई ग.
थांब का, गेली वाट तिला जडवून नेऊ का हांड?
अहो रिकामा करून दिला तिने हांडा. ती म्हणजे तुझं पाणी तुलाच घे, नवरा तुलाच घे.
हा का? एक काम करतो, तिला येरीवरून बादली भरून आणून देतो.
अ इकडे या तुम्ही. अ काय बादली भरून चला वरती या तुम्ही.
बादली भरून आणून देतो तिला येरी. हा नाही ते तिला नळच खोलून देतो तुला एखादा पेशंट.
असं नळ खोलून देता का? इकडे या तुम्ही.
मग काय त्या पाहुणे माणसा काय बिघडता नाही तुझी का गावातली? तिने मला पोहे टाकले राहते टायमाला रोजचे.
म्हणजे तुमचा रोजचा टाइम आहे वाटतं ग बाई. काय करू या बाबाला, त्या बाईनं काय मोहिनी घातली का काय ग बाई माझ्या नवऱ्याला. एवढं कोंडून ठेवलं तरी पण कडी उघडून का व्हायना गेलाच बाई तो. आता आता काय याच्या मागं पळू का मी आता लेकरं बाळ सोडून माझे?